रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त अक्कलकोटमधील वटवृक्ष मंदिरात स्वामी भक्तांची मोठी गर्दी. त्रिपुरारी पौर्णिमा आणि गुरु नानक जयंतीच्या शुभ संधीवर अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात आज भक्तांची मोठी गर्दी झाली आहे. हजारो स्वामी भक्त दर्शनासाठी दाखल झाले असून पुणे, दौंड, मालेगाव, बार्शी, पंढरपूर, भोर आणि कर्जतसह राज्यभरातून येणाऱ्या दिंडी आणि पालखी सोहळ्यांमुळे मंदिर परिसर भक्तिमय झाला आहे.
त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आज वटवृक्ष मंदिरात विशेष धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. स्वामी भक्तांची वाढती गर्दी लक्षात घेऊन मंदिर पहाटे तीन वाजता उघडण्यात येईल. पहाटे चार वाजता श्री स्वामी समर्थांची काकड आरती, दुपारी साडे अकरा वाजता नैवेद्य आरती आणि रात्री आठ ते आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी शेजारती संपन्न होईल. मंदिर समितीने सर्व भक्तांसाठी दर्शन आणि भोजन व्यवस्था केली आहे. परगावाहून येणाऱ्या दिंडी व पालखी सोबतच्या भक्तांना देवस्थानच्या मैदर्गी गाणगापूर रोडवरील भक्तनिवास भोजन कक्षात दुपारी बारा ते तीन या वेळेत भोजन महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे..